अरे एवढी काय गर्दी करताय ओ? ओ ताई, सगळे तुम्ही रांगेत उभे राहा ना. किती कचकच कचकच करताय, बापरे बापरे. हो, आमची पण ड्युटी आहे, पण मग एवढं तुम्ही सगळे गोंधळ कराल, एकाचं पण काम होणार नाही. तुम्ही सरळ रांगेत उभे राहा बरं आधी. हां, मी सगळ्यांचं काम करते. हो, हां, रांगेत उभे राहिले का? हां, दाखवताय तुमचं काय आहे? हां, थांबा एक मिनिट थांबा. अच्छा, हां हां, हे घ्या तर. हां, तुम्हाला ना के वाय सी करावं लागेल ताई, कारण हो तुमचं कधीपासून खात्यामध्ये तुमचं काही व्यवहारच नव्हता, त्याच्यामुळे तुम्हाला हो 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 करून घ्या. तिकडे हे बघ, तीन नंबरचा टेबल आहे ना, तिथे जा. हां, चालेल, ठीक आहे. हो, दाखवा तुमचं काय आहे. अच्छा. ओ दादा, हां बरोबर आहे पैशांचं. हो, हां, ते हे बघा, एक काम करा, तुमचे दोन खाते आलेले ना, मग त्या एका खात्यामध्ये काहीतरी तुमचं अं, आधार लिंकचा प्रॉब्लेम येतोय. मग तुम्हाला आधार ह्या खात्यात लिंक करावं लागेल, नाही तर त्या हां त्या झिरो बॅलन्सला हा प्रॉब्लेम येतोय. तर तुम्ही ते जाऊन बघा. हां, तुम्हाला कोणत्या खात्यात करायचं ते तुम्ही बघा आधी. हां, तिकडचं खातं बंद करावं लागेल मग तुम्हाला. हो, नाही नाही, असं नाही. हो, हां, तुमचं काय दादा दाखवा बरं. अहो दादा, तुम्ही हे काय करताय, काय कमाल करताय तुम्ही? सगळा कोरा फॉर्म माझ्याकडे दिले. मी काय फॉर्म भरायसाठी इथे बसलेली का? काय कमाल आहे तुमची. नाही नाही नाही, आम्ही फॉर्म बिम नाही भरत. हां, सगळा फॉर्म भरून आणा, तिथे सगळी माहिती आहे ना, आहे ना, मराठीत पण आहे, इंग्लिशमध्ये. तुम्हाला जसं जमेल तसं लिहा. एवढे लोक आहे, मी सगळ्यांचे फॉर्म भरत बसेल तर एकाचं पण काम होणार नाही. तुम्ही फॉर्म भरून आणायचा माझ्याकडे, ते मला काही माहिती नाही. हां, हे घ्या. हां, दाखवा तर दादा तुमचं काय आहे. अ, अच्छा अच्छा, तुम्हाला पैशांचं अ, नाही, पैसे काढायचे असेल ना तर तिकडे अ, हो हो, तिकडे बघा तुम्ही. हां, तर बोला मावशी. हां, काय झालं आजी, तुमचं काय काम आहे? ओ बापरे, आजी दुसरं कोणी नव्हतं का आजी? तुमच्याकडून उभं राहत नाही आहे. हां, हो आजी, आले आले तुमचे पैसे आले. हां, अच्छा, तुम्हाला मेसेज आला पण समजत नाही. हो हो, तुमचे आलेले आजी पैसे, तुम्हाला काढायचे असेल तर तुम्ही फॉर्म भरून काढून घ्या. हो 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 हो, चालेल. हे काय आता परत? नाही नाही नाही, मी फॉर्म भरत नाही मावशी, तिकडे भरा तर तुम्ही फॉर्म सगळ्यांनी इथे. हां, फॉर्म भरणारे जे ते तिकडे जा आणि तिकडे गर्दी करा तर. हो, तुम्ही एवढे काय गोंधळ घालताय मावशी? तुम्हाला माहिती आहे, हे जे सुरू झालं आहे ना बहिणाबाई योजनेचं, तेव्हापासून आम्हाला जेवायला सुद्धा वेळ भेटत नाही. आम्ही जेवणसुद्धा करत नाही वेळेवर. माहिती आहे का किती गोंधळ चालतो, किती एकाचच नाही ना, एवढ्या सगळ्या लोकांचं आम्हाला सांभाळावं लागतं. थांबा जरा पाच मिनिट थांबा. हां, काय तुमचं? हां, काय तुमचं? एक मिनिट बघते तुमचे आले का पैसे.
हां हां, तुमचे पैसे जमा झालेले आहेत ताई, पण तुम्हाला ना के वाय सी करावं लागेल. ते तीन नंबरच्या याच्यावर करा तुम्ही. हां, हे हो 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 हो, तिकडच्या साईडला. हां हां, चालेल. हां मावशी, तुमचं काय आहे? हो, हां, दाखवा दाखवा. आधार लिंकचं का? हा, तो फॉर्म भरावा लागेल मावशी. तुम्ही तिकडे फॉर्म भरून घ्या. हां चालेल, तिकडे करून घ्या तुम्ही ते काम. हां तर अच्छा अच्छा, ओके. दाखवा आता तुमचा हा फॉर्म. असं कसं चुकीचं सांगताय तुम्ही? हा काय कलकल कलकल करताय बाबा. हो ना मावशी, तुमचं पण क अहो दादा थांबा ना जरासं. हो मावशी, आत्ता तर तुम्हाला सगळ्यांना सांगितलं रांग करा म्हणून. काय गोंधळ घालता बिनकामाची? आम्ही काही असे रिकामे बसलेले की ते सगळ्यांचं कामं होईल ना, त्याच्याचसाठी थांबलोय आम्ही इथे. लावा रांग लावा तर बरं, एवढा गोंधळ नाही घालायचा. नाही नाही, तिकडे उभे राहतं. मग ते आमचं तेच चाललंय मावशी, गण कधीपासून तेच टेन्शन आहे आम्हाला. आम्ही जेवणसुद्धा करत नाही आहे. लाडकी बहीण योजनाचे हे सुरू झाले तेव्हापासून प्रत्येकाला सांगून सांगून. हां, उभे राहा, सरळ उभे राहा बरं. हां हां, मला नाही चालणार आहे असं, सरळ उभे राहा. हां, काय ताई, तुम्हाला पैसे काढायचे का? मग तुम्ही भरलं का? बरं बरं, थांबा मी बघते. ताई, तुम्ही सही चुकीची केलेली आहे ना. हे बघा, इथे तुमची दुसरी सही आहे इथे. कधी हां, असं कसं दाखवा म्हणताय तुम्ही? त्याच आहे कशावरून? तुम्ही मला सही दाखवा म्हणताय कुशाल. तुमची सही चुकीची येते इथे, मी पैसे कसं काय काढून देऊ शकते तुम्हाला? हां हां, हे असं नाही चालणार. हो, कोण आहे ही बाई? ती बाई आहे, सही तुम्ही करताय, असा कसा गोंधळ तुमचा? Bank आहे, असं थोडी चालतं कोणाची पण सही कोणाला पण. नाही नाही, असं व्यवहार नाही करत आम्ही. तू जी बाई असेल तिने सही करायची आणि तिने द्यायचं. हे घ्या तुमचं. काय तुम्ही डोकं आउट करता काय माहिती लोक, कोणती बाई कोणती सही, काही पण सांगता. अरे बापरे बापरे. हां, हं. बघा तुम्ही तिथे सगळं व्यवस्थित आठवा, तुम्हाला तुमची सही आठवेल. दाखवा दादा, तुमचं काय आहे? हं. हो दादा, तुमचं लिंक नव्हतं ना, त्याचाच तर गोंधळ चाललाय. लिंक करावं लागतं. हो. थांब एक. खूप गोंधळ घालताय बाबा, एवढे का बरं कस कस करायला? मावशी, तुम्हाला सांगितलं ना तुमचं सोय काय, तुम्ही आठवा म्हणून. तुम्ही सगळे तिकडे जा बरं, तुम्ही ते गोंधळ नाही घालायचा. हां, डोकावट होतं. बाकीच्यांशी पण बोलायचं आहे मला.